बाई जग भांडणात आली भावाची.
बघू शकता मस्तपैकी आणलं त्यांनी मखर पूर्ण. हे फोम आहे आणि याला फुलं टोचलेलीच आहेत, ऑलरेडी रेडीमेड आणले वाटतं. बिर्याणी सुद्धा आले, दाखवतो तुम्हाला किती बिर्याणी आली. अक्का 2 किलोची बिर्याणी दिली. मेरे बाई का नाम फेम सिंगर ashish mhatre, त्यांनी हा सॉन्ग गायले वाटतं, ते पण खार्डीचेच आहेत. आणि हा गावातल्या गावातला सॉन्ग आहे. बघूया उद्या जर BTS shoot करायला भेटला तर उद्या जाणार आहे, पण हा सॉन्ग तो हा ब्लॉग पुढे मागे पडेल, एवढी दक्षता घ्या. आता बघू, जास्त वेळ मोबाईलमध्ये नका राहू. आमच्याच नात्यामध्ये एका मुलीला ना जवळचं दिसतंय पण लांबचं दिसत नाही. मी असा आहे आणि माझा मोबाईल असं 2 ते 3 फूट जास्त असेल, दिसतच नाही मोबाईल जास्त यूज केलेला. हॅलो गाईज, अनिल चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता वाजलेत 11. आता पहिला जाऊन नाश्ता करतो, कारण की आज मम्मीने नाश्ता केला, म्हणजे रोजचा असतो पण मी रोज नाही खात, कधीतरी खातो. तर आज बनवलं आहे पास्ता. चल दाखवतो तुम्हाला पास्ता गेला तो, पटापट खाऊन घेतो. बघू कसा पास्ता बनवला, नेहमीप्रमाणे तसंच पास्ता बनवला. तर पास्ता खाऊन घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. काय म्हणतं म्हणे प्रथमची भांडणं झाले भोवऱ्यावरून, इथंच खेळतात आणि तिथं भांडणं गेलं दाखवतो.
बाई जग भांडणात आली भावाची.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
सॉल्व झाली, मंथन गेला घरी आणि प्रथम वगैरे इथं खेळायला लागलं भोवरं. तो बोलतो मला फिरवायला दे, यो बोलतो मला फिरवायला दे. डेंजर खेळतात र. काहीच मस्तपैकी रेडी झालंय. सकाळपासून काहीच ब्लॉग शूट केला नाही अजून, काय माझी तब्येत डाऊनच आहे. पण आता काल एक केला, आज एक केला आहे. कालचा पण ब्लॉग अजून एडिट नाही केला. एडिट केलेला जो होता ना आपले गणपतीच्या पहिल्या दिवशी, त्या दिवशी थार आणायला गेलो होतो, तोच ब्लॉग तुम्हाला आज बघायला भेटतोय. म्हणजे जाऊन बघा, आलेला आहे, पब्लिश झालेला आहे. आता चालू आहे पूर्ण काम आहे, तो काम करून घेतो, कारण की खूप दिवस झाले काय ब्लॉगच शूट नाही होत आणि ते एडिट पण नाही होत माझ्याने. आता थोडं बरं वाटलंय म्हणून चालू आहे. तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. जर नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की हल्ली तर सबस्क्राईब थोडे थोडे वाढत चाललेत. जर कोणी नसेल केले, जर नवीन कोण असेल तर आपले पूर्वीचे ब्लॉग नसेल बघत ते सुद्धा जाऊन बघा. पूर्वी तर थोडे समजून जातो मी, आता क्वालिटी वगैरे मस्त ब्लॉगची चांगली आहे. थोड्या दिवसात अजून व्हॉइस इम्प्रूव्हमेंट होईल. नाही बघ यांचं भोवरं खेळ चालू झालंय, जसे आपण पूर्वी लहानपणी केलं होतं. सकाळपासून भोवरेच खेळतायत, किती वेळा तरी दाखवलं तुम्हाला.
नुसतं बोंबलतात. आता जमीन नाही राहिली, आता डायरेक्ट ब्लॉक, असे ब्लॉक आहेत, त्याच्यावर कसं भोवरा उडतो, जमिनीत कसा भोवरा आतमध्ये त्याची टोक असायची ते जायचे. आणि आत्ताचे भोवरे वेगळेच आहेत, पूर्वीचे आपले भोवरे वेगळे आहेत, ते तुम्हाला दाखवीन कधीतरी. माझे भोवरे खूप आहेत, मी ठेवले आहेत, पण ते कसे आता शोधायला लागतील, आयत्या टायमावर भेटणार नाही, तो मोठा प्रॉब्लेम आहे. पोचलाय तुषार त्यांची त्या आणि गोलू आलेली आहे. आधी सोबत बॉक्सर्स होता हे बघा. हाय गोलू, कशी आहे तू? कशी आहे?
दीदी ऐकत.
अरे वा वा, काय नाही करणार तू तुला. हा हा हा.
हाय दीदी, बाय कर, बाय.
हे गोलू, हाय, कशी आहेस तू? परत आली? हाय, परत आली. ओ हा हा हा, ये ये बॉक्सर, बॉक्सर ये, ये बॉक्सर. हा पकड तिला, हिला पकड, हिला दिदूला पकड. बॉक्सर ये, पकड पकड त्याला, पकड पकड. <laughs> आवा टाईट, <laughs> आवा टाईट. ये ये बॉक्सर, ये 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 बाई, ये बाई, दिदू ये. होय, पकड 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 पकड. ए, बाबा बाबा <laughs> नको ये. मस्त पैकी आता तुषार आणि रेडी झाले. हे बघ, आता कुठं झाले माहित आहे का? वाशीला मिनी मार्केटला शॉपिंग करायला. नवरा बायको दोघं झाले. शॉपिंग करायला झाले का लग्नाला झाले तेच कळना मला. ना करशील पण भरोसा ना दुसरी. हेल्मेट वगैरे घातले, त्याला सांगितलं होतं कार घेऊन जा. चैताली सुद्धा सोबत चाललेले, तर तो बोलता नाही मला नाही बोलता, आम्हाला दोघांच जायचं, मग जा दोघा. आता ही दोघंच चालले बाईक घेऊन. गेलो होतो मस्त पैकी मधुर स्वीटमध्ये मिठाई घ्यायला. सुतारपणी हे पण आलोय, काहीतरी काय बनवायचं आहे का माहिती मम्मीला, त्याच्यासाठी मी काय ब्लॉग शूटच नाही केला. आणि माझा आवाज मलाच गुणगुणत होतंय, म्हणजे परत आवाज येतोय म्हणून शूट करायला तिथं नाही भेटला. चला आता देऊ मम्मीला, मग बघू कुठे काय होतं अजून. आज काय जास्त काही भेटणार ना, 2-3 दिवस झाले कंटिन्यू तेच चालू आहे प्रॉब्लेम. कार्तिक गेलं तर मस्त मगाशी काहीतरी मुंबईला गेला होता, काहीतरी फुलं पाहिजेत देवारा सजवायला, आता नवरात्र येते ना त्याच्यासाठी, तर आणलेत त्यांनी फुलं. पण माझा आवाज मलाच यायला लागले ना, तर नको नको झाले, ब्लॉग शूट करावं की नाही तेच समजत नाही. बघू शकता मस्तपैकी आणले त्यांनी मखर पूर्ण, हे फोम आहे आणि याला फुलं टोचलेलीच आहेत, ऑलरेडी रेडीमेड आणले वाटतं. आता त्यांनी गाठ बांधले म्हणून सोडत ना मी, जाऊ दे. आणि आपल्याला बिर्याणी सुद्धा आले, दाखवतो मला किती बिर्याणी आले.
अक्का 2 किलोची बिर्याणी दिली, 2 किलोची बिर्याणी. डेंजर. जेव्हा खायचे असतं तेव्हा ना भेटत, जेव्हा खायचे नसतं तेव्हाच भेटतं. डेंजर सीन आहे. अजून काय काय भेटेल सांगू शकत नाही. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. काहीच मस्त की जेवण करून झाले. आता चालू आहे नाक्यावर, चावीच विसरलो गाडीची, त्याला चावी घेतो. चाले कुछ मिठा आणायला, चावी घेतली. परत इथं येऊन ब्लॉग चालू केला. आतमध्ये त्याने TV लावले ना, मग कॉपीराईट येतं आणि परत परत त्याच्यावर हे टाक, ऑडिओ टाक किंवा सॉन्ग आपलं गाणे टाक कुठलं, तरच जाम एडिट करायला थोडा माझा आधी प्रॉब्लेमच होता. नाकी नऊ आले मला आली. चला जाऊन येऊ मस्तपैकी. काहीच मस्तपैकी मस्त मिठा खाऊन झाला. आता चालतोय मगासपासून, नाही 2 का 3च राऊंड मारलायत. आणि बघ बसलाय मोबाईलवर, बसलाय मोबाईलवर, ज्याचा तो आली मोबाईलमध्ये. आताच मला एक बातमी समजली आणि तुम्हाला सांगतोय, जास्त वेळ मोबाईलमध्ये नका राहू. आमच्याच नात्यामध्ये एका मुलीला ना जवळचं दिसतंय पण लांबचं दिसत नाही. मी असा आहे आणि माझा मोबाईल असं 2 ते 3 फूट जास्त असेल, दिसतच नाही. मोबाईल जास्त यूज केल्यामुळे. यूज करा, लांबून यूज करा, डोळ्याच्या समोर घेऊ नका. लहान मुलं गेम खेळतात ना, त्याच्यामुळं त्यांना काय वाटतं की मोबाईल द्या, पण एक पर्टिक्युलर वेळ ठेवा, म्हणजे 5 मिनटं 10 मिनटं. काही काहींचं कसं 2-2 3-3 तास मोबाईल घेऊन ते गेम खेळत असतात लहान पोरं. तर लहान पोरांना मोबाईल द्यायचं प्रमाण कमी करा. द्या दिवसातून 2दा द्या, 3दा द्या, चालेल, पण कमी वेळ द्या. आणि कसं माहिती आहे का, ते कंटिन्यू घेऊन बसताना मग त्याचा त्यांना डोळ्यांना त्रास होतो आहे, आपल्यालासुद्धा होतो ब्राईटनेस जेव्हा जास्त असतो तेव्हा. पण विचार करा तर आपल्याला एवढा त्रास होतो, मग लहान पोरांना किती होत असेल. पोरगा रडायला लागला का मोबाईल दिला, त्याला दाखवलं यो टमाटर ते टमाटर वगैरे कार्टून वगैरे, डेंजर. आता हिला आम्ही ना मोबाईल द्यायचा बंद केला आजपासून, तरी मगाशी घेतलेला ती बघ. हां बरोबर ना, मोबाईल बंद तुला. आणि का मगाशी हिला इथून, आता मी जिथं उभा आहे तेवढ्या लांबून तिकडे रिक्षा आहे, तिला नंबर वाचायला सांगितलं, ती नंबर बघायला जवळ आली आणि नंतर बघून गेली आणि नंतर सांगायला लागली. मी त्याच्या आधीच तिला बोललेलं जवळ नको जाऊ, लांबून सांग. तर तेवढं तिला म्हणजे स्पष्ट सांगता नाही आलं की आपण नंबर वाचायचंच आहे. तिला 05ला किंवा 04ला ओ बोलत होती, 0 म्हणून आहे तिला माहीत नव्हतं, लहान आहे आपल्याला समजू शकतो, तरी पण विचार करा प्रत्येकाने. जस्ट आता रस्त्यावर आलो, आमचाच ओळखीचा एक होता खार्डीचा मित्र, रिक्षा चालवतो, काहीतरी नाक्यावर मॅटर झाले असं बोलतोय, ब्रिजच्या खाली का भांडण वगैरे झालं असेल म्हणून तो बोलतोय मॅटर झालं. आणि उद्या आपल्याला जायचं सॉन्ग शूटला, म्हणजे माझा नाही माझ्या भावाचा, I think पहिलाच सॉन्ग असेल, म्हणजे लिडिंगला नाही तो, सर्वजण आहेत. आता कशामध्ये आहे तेच नाही मला माहिती. शिवशक्ती गायन पार्टी खार्डेगाव, तर हा सॉन्ग त्यांचा आहे, पण सिंगर आपले मेरे बाई का नाम फेम सिंगर ashish mhatre आहेत, त्यांनी हा सॉन्ग गायले वाटतं, ते पण खार्डीचेच आहेत. आणि हा गावातल्या गावातला सॉन्ग आहे. बघूया उद्या जर BTS shoot करायला भेटला तर उद्या जाणार आहे, पण हा सॉन्ग तो हा ब्लॉग पुढे मागे पडेल, एवढी दक्षता घ्या. आता बघू कसा काय सॉन्ग उद्या होईल, कारण की हा सॉन्ग आमच्या यूट्यूब चॅनलला टाकायचा असा ठरलेला त्यांचा, म्हणजे माझ्या भावाच्या, त्याचासुद्धा चॅनल आहे एकविरा बीट, जाऊन बघा. फक्त तो त्याच्या बँडच्या व्हिडिओ टाकतो आमच्या. तर झाला तर दाखवेन. BTS song shoot करूया आपण, म्हणजे ब्लॉग बनवू सिंगर Ashish Mhatreंच्या सोबत, दाखवेनच तुम्हाला, बघायला भेटेल नवरात्रामध्ये या नवरात्र झाल्याच्या नंतर. कारण सॉन्ग कधी टाकतो त्याच्यावर डिपेंड आहे, तर मी ब्लॉग लवकर नाही टाकू शकत. तर बघा कंटिन्यू राहा, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा चाललो आहे रस्त्यावर चालत चालत. त्यांचा प्रश्न आहे सॉन्ग कोणाच्यावर टाकायचं, तर आपण तर काहीच नाही त्याच्यावर हस्तक्षेप करू शकत, कारण सॉन्ग त्यांचा आहे, फक्त आपल्याला माझ्या भावाच्या सोबत जायचं आहे. आता दाखवेन ना तुम्हाला सॉन्ग कसं होतं, कोणता सॉन्ग आहे मलासुद्धा माहीत नाही. आता उद्या जाऊन लोकेशनवरच समजेल का कोणता सॉन्ग आहे. घरातच शूट करणार आहेत की आउटडोअर करणार आहेत माहीत नाही, पण खार्डी गावात जायचं आपल्याला. तर उद्या बघूया सॉन्गमध्ये जर काही असतील चांगले चांगले सीन ते तुम्हाला दाखवेन, पण तिथं काहीतरी एक सॉन्ग म्यूट करेल, तो रिव्हील नाही करू शकत, पण आपला ब्लॉग नंतरच पडणार आहे. बघूया उद्या काय घडतं आणि कसा सॉन्ग होतं. जर चांगला सॉन्ग असेल तर जाऊन सॉन्ग बघा, मी लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये. चला तर काही सर्व गेली झोपायला. आता माझ्या ब्लॉगमध्ये फॅमिली दिसत नाही, काही कारण आहे त्याच्यासाठी, पण दिसणार नाही थोडे दिवस, नवरात्रांच्या नंतर किंवा नवरात्रामध्ये दिसेल. चला आणि बघूया आता उद्या कसा काय जमेल तसं शूट करू आपण. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.